Hello friend, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतातील क्रिकेटचे सर्वात मोठे स्टेडियम कुठे आहे? Option A Bihar, B Assam, C Pune, D Ahmedabad. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अहमदाबाद. नरेंद्र मोदी स्टेडियम हे जगातील सर्वात मोठे स्टेडियम आहे. पूर्वी ते सरदार पटेल स्टेडियम म्हणून ओळखले जात होते, परंतु भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्मरणार्थ ते नामकरण करण्यात आले आहे. हे मोटेरा, अहमदाबाद, गुजरात येथे आहे. प्रश्न दुसरा आहे, दररोज एक केळी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी त्वचेचे आजार, सी रक्तदाब, डी वजन कमी होते. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी त्वचेचे आजार. दररोज एक केळ खाल्ल्याने माणूस सदैव निरोगी राहू शकतो. त्वचा तेजस्वी करण्यासाठी रोज केळे खाणे गरजेचे आहे. केळी खाल्ल्याने त्यामध्ये असलेले पोटॅशियम आपल्या शरीरात रक्तप्रवाह वाढण्यास मदत करते. त्यामुळे पेशींना भरपूर ऑक्सिजन व पोषण मिळते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त इंग्रजी भाषा बोलली जाते? Option A Thailand, B America, C Bharat, D London. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. अमेरिकन लोक त्यांच्या दैनंदिन जीवनात इंग्रजीचा वापर करतात. त्यांच्या ऑफिसच्या मीटिंग, कामाच्या ठिकाणी, अधिकृत कागदपत्रांसाठी इंग्रजीचा वापर केला जातो. USA हा जगातील सर्वात मोठा इंग्रजी भाषिक देश आहे. तेथे सुमारे 239 दशलक्ष लोक इंग्रजी बोलतात. प्रश्न चौथा आहे, गाय कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? Option A Nepal, B Peru, C Bharat, D London. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नेपाळ. नेपाळ या देशाचा गाय हा राष्ट्रीय प्राणी आहे. प्रश्न पाचवा आहे, राष्ट्रीय शेतकरी दिन केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए 1 मे, बी 29 ऑगस्ट, सी 23 नोव्हेंबर, डी 20 डिसेंबर. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 29 ऑगस्ट. महाराष्ट्र शासनाने शेतकरी दिन हा 29 ऑगस्ट रोजी विठ्ठलराव विखे पाटील यांच्या स्मरणार्थ घोषित केला आहे. महाराष्ट्र राज्यात हा दिवस साजरा केला जातो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमची किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.